सकाळी उठले आणि केऑस सुरू. आज सकाळी इतकी घाई, दिंडीच नाही सापडली. आणि इकडे दूध थांब थांब म्हणत बाहेर यायलाच निघालं. काल रात्रीच ठरवलं होतं उद्या चिंचेची चटणी करायची, म्हणून पहाटे सुरू तयारी सुरू केली होती. चिंच पाण्यात भिजत घातली होती. Full master chef mode on. तेवढ्यात नवरोबा म्हणाले, नाश्ता देतेस का गं? मग त्यांना मस्त इडली सांबारचा बेत केला होता, तो त्यांना देऊन मी थेट पुन्हा चटणीकडे वळाले. तर चटणीची रेसिपी शूट करत असताना अचानक मी कॅमेऱ्यात पाहिलं, अरे वा, आज तर कंप्लीट नॅचरल लुक आहे माझा. चटणीत लिक्विड गुळाचा वापर करायचा होता, पण काय झालं, गूळ थोडासा कमी पडला. मग आपला खुरापती दिमाग लावलं, त्यात थोडंसं पाणी घातलं आणि खरडून खरडून तो गूळ काढून घेतला. तुम्हीही असं करता की नाही? अगदी झिरो वेस्ट. मग सगळे मसाले टाकले आणि बघता बघता चटणी रेडी. केऑस प्लस चव is equal to perfect combo. आणि मग लवचा रडायचा आवाज आला. तो घरी आला होता पण तापाला सोबत घेऊन. काढा केला आणि रात्री जागण्याची मानसिक तयारी केली, कारण आई म्हणजे थकवा नाही, जबाबदारी. बाय.